मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रीमझीम भाग अठ्ठावीस आता पुढे.
वैभवला.
ला ती पावती पाहून काही सुचत नव्हते. त्यात पारवीने एवढे होऊन काहीच नाही सांगावे असे का? मग त्याने विचार केला कदाचित तिची ती मैत्रीण आजारी होती, तिला तिने पैसे दिले असावेत. पण मग द्यायचे होते तर मला का नाही सांगितले? मी नाही म्हणलो असतो का? असे पण असू शकते की तिला वाटले असावे की मी तिला पैसे द्यायला नको म्हणेन म्हणून नसेल सांगितले. वैभवला बाहेरून त्याचे बाबा आवाज देत होते त्यामुळे त्याने पावती खिशात टाकली आणि नंतर पारवीला विचारेन आता नको असा विचार करत बाहेर गेला. पारवी तिच्या मित्र मैत्रिणींसोबत मंडपात बोलत होती. साखरपुडा म्हणजे एक प्रकारे अर्ध लग्नच असते. त्यात बऱ्याच विधी असतात. फक्त रिंग घातली म्हणजे झाले असे नाही. पारवी तिच्या मैत्रिणींना सांगत होती की तिकडून दिव्या आणि जय आले. पारवी त्यांना पाहून खूप खुश झाली आणि घाईतच त्यांच्याजवळ गेली. वैभव बाहेर गेला तेव्हा बाहेर नवऱ्याकडची मंडळी आली होती. मंडप भरला होता. वैभवने प्लेन व्हाईट कुर्ता आणि त्यावर ब्ल्यू जीन्स घातली होती. त्याने त्या सर्वांना नमस्कार केला. स्टेज मस्त फुलांनी सजवला होता. सगळीकडे फॅन लावले होते. इतक्यात पारवीने त्याला आवाज दिला. पारवी तिकडे दिव्या आणि जय सोबत बोलत होती. छोटी श्रद्धा तिच्या कडेवर होती. आता नऊ महिन्याची झाली होती. वैभव त्या दोघांना पाहून खुश झाला. तुम्ही बसा, काही लागले तर सांगा. विकास, इकडे ज्यूस वगैरे दे. असे म्हणत त्याने एक ज्यूसचा ट्रे घेत वैभव मंडपात समोर बसलेल्या दिव्या आणि जयजवळ गेला. त्यांना ज्यूस देत म्हणाला. ट्रे एका मुलाजवळ देत त्याने श्रद्धाला आवाज दिला. त्याने तिच्यापुढे हात केले तसे ती लगेच त्याच्याकडे गेली. तुम्ही कधी आलात? मी पाहिलेच नव्हते. वैभव श्रद्धाला हातात खेळवत म्हणाला. जय हसला आणि मान हलवत स्माईल दिली. आम्ही आत्ताच आलो. पण तुम्ही दोघे तिकडे घरी आले नाही बरेच दिवस आम्ही रागावलो आहोत. असे म्हणत दिव्या जयकडे पाहत हसली. ते येणार होतो पण सुट्टी नव्हती ना. खूप धावपळ आहे सध्या. वैभवने बोलता बोलता पारवीकडे पाहिले. आता पारवी भेटली आहे ना, आता कशाला याल तुम्ही आमच्याकडे? दिव्या वैभवला चिडवत म्हणाली. तसे नाही ताई, पारवी खूप म्हणते जाऊ जाऊ, पण खरंच सुट्टी नाही मिळत. वैभव लाजत म्हणाला. बरं मग आत्ता आम्ही आलोत ना, मग आता पारवीताईला घेऊन जातो मग या. नमू म्हणाली. ए नमे, तू पण आली आहेस का? कुठे होतीस? पारवी तिला पाहून. अगं मी सामान आणत होतो गाडीमधून. नमू तिला मिठी मारत म्हणाली. मी पण आलो आहे म्हटले. चिंट्या घसा खरखरत पारवीला पाहून. चिंट्या तर माहीतच असेल, दिव्याचा छोटा भाऊ जो की पारवीवर लाईन मारायचा. अरे छोटू तू पण आला आहेस का? किती उंच झाला आता, कितवीला गेलास? पारवी त्याचे गाल ओढत म्हणाली. ए अभी भी मेरे को छोटा बच्चा समझती है क्या?
तो अश्रू टिपत. मी आता नववीत गेलो. पारवी दी, तू आज मस्त दिसतेस. चिंट्या म्हणाला. अरे वा! अभ्यास कसा सुरू आहे? पारवी ही मला नेहमी अभ्यासाचंच का विचारत असते? तो परत अश्रू टिपत. चल आपण सेल्फी काढू. चिंट्या विषय बदलत तिच्या बाजूला उभा सेल्फी काढू लागला. अरे तू मोबाईल पण घेतला का? तो पण इतका भारी? पारवी चकित होऊन. अगं ऑनलाईन स्टडीमुळे मागत होता तो. बाबांकडे मी म्हटले होते की अजिबात देऊ नका. पण जयने घेऊन दिला. मला तर काही माहीतच नाही. या कार्ट्याचा फोन आला तेव्हा समजले मला. दिव्या त्याच्याकडे रागाने पाहत. बरे झाले ताई, साहेबांनी बाबाश्रींना ध्वनियंत्र घेऊन देण्यास आडकाठी केली. त्यामुळे आम्हाला हा अद्याप ध्वनियंत्र मिळाला. चिंट्या सज्जनपणाचा आव आणत म्हणाला. तसे सर्व हसू लागले. हा छोट्या पण ना. श्रद्धाला वैभवच्या आईने येत आवाज दिला तशी ती घाबरून रडू लागली. आई. ती रडून जाऊ लागली. वैभवने तिला दिव्याकडे दिले. काय आई काय आई तू घाबरवले तिला. लहान मुले पाहिली की ती मस्त उत्साही होते. वैभव म्हणत हसला. नाही रे, तिला भूक लागली असेल किंवा झोप आली असेल. तिला आता खोलीत घेऊन चल दिव्या. आई त्या दोघींना आत घेऊन गेल्या. एकीकडे चिंट्या आणि पारवी सेल्फी घेत होते. पारवी वैभवजवळ उभी होती पण चिंट्या दोघांच्या मध्ये उभा राहून वैभवला क्रॉप करून फोटो काढत होता. वैभव त्याच्याकडे पाहून लूक देत. याला जरा कोपऱ्यात घेऊन शॉक द्यावा लागेल. नंतर साखरपुड्याची वेळ झाली. दोघेही नवरा नवरी स्टेजवर बसले होते. भटजी पूजा करत होते. मंजरी सोनलला तिची साडी नेसवत होती कारण तिचे ड्रेस खराब झाला होता. त्या दोघी पारवीच्या खोलीत तयारी करत होत्या. तिने मुद्दाम माझा ड्रेस खराब केला जाणूनबुजून. तिला बघतेच आता. सोनल म्हणाली. अगं ते जाऊ दे, तिचा भाऊ आणि ती सो कॉल्ड दिव्या पण आली आहे बाहेर. मंजरी म्हणाली. आणि तो जय पण आला आहे का? बावळट दोघेही. सोनल म्हणाली. हळू बोल, कुणीतरी ऐकेल. मंजरी तिला फटका देत. मी खरं तेच बोलतोय ना. उलट जयचं स्थळ आले होते तेव्हाच त्याला हो म्हटली असती तर आता पैशात खेळली असती. पण तेव्हा तुला हा वैभव हवा होता ना. त्याने पण बरोबर तुला प्रसाद दिला कानाखाली. मंजरी चिडून. ताई कायपण काय बोलते? आणि वैभव माझाच झाला असता जर ती पांढरी पाल मध्ये आली नसती तर. सगळे घोळ करून ठेवले तिने. सुखी तिला जगू देणार नाही मी. सोनल चिडून. ते नंतर बघू, आवर चल. असे म्हणत मंजरीची नजर कपाटाकडे गेली. कपाटाची चावी तिथेच खाली पडली होती. तीच संधी पाहून त्या दोघींचे पुन्हा शोधसत्र सुरू झाले. त्या दोघींना आयता चान्स मिळाला. त्यांनी पटापट शोधायला सुरुवात केली तेव्हा त्यांना एक फाईल सापडली. त्यात अबॉर्शन केलेले रिपोर्ट होते. ते पारवीने यासाठी जपून ठेवले होते की डॉक्टरांनी जर परत बोलावले किंवा सिंधूला काही त्रास झाला तर दवाखान्यासाठी. पण ते आता त्या दोघींना हाती लागले होते. हे बघ, सगळा घोळ आता समोर येत आहे. मंजरी म्हणाली.
का काय आहे ते? ॲबॉर्शन केलेली मेडिकल फाईल आहे ही पारवीची. मंजरी म्हणाली. काय? म्हणजे तिने ॲबॉर्शन केलं आहे? पण वैभवला माहीत नसेल का? सोनल तोंडावर हात ठेवत म्हणाली. मला नाही वाटत की त्याला माहीत असेल. तिने नक्कीच अंगठी गहाण ठेवून हा सगळा गेम केला आहे. मंजरी चिडून. बघू दे जरा इकडे. सोनलने फाईल घेतली आणि चेक करू लागली. ताई, इथे थ्री मंथ प्रेग्नंट असे लिहिले आहे. पण असे कसे शक्य आहे? सोनल चकित होऊन. का पॉसिबल नाही? त्यांच्या लग्नाला पाच महिने झाले आहेत आणि सुरुवातीला एक दोन महिने तर त्यांच्यात तसे काही नव्हते. मग हे बाळ वैभवचं असूच शकत नाही माझे मत. सोनल म्हणाली. बरोबर बोललीस. म्हणून तर तिने त्याला काही न सांगता हे सगळं केलं आहे. हे मूल नक्कीच त्या अनिकेतचे असणार. मंजरी म्हणाली. मी आत्ताच जाऊन वैभवला सर्व सांगते. ही पारवी इतकी नीचपणा करत आहे आणि तो वर तिचे गुणगान गात आहे. नाही पाहवत आता. सोनल जाऊ लागली तसे मंजरीने तिला थांबवले आणि म्हणाली. थांब सोनल, आता गडबड सुरू आहे. मध्येच नको. आधी साखरपुडा होऊ दे मग बघू. आणि वैभवला सांगायची गरज नाही. तो तर पारवीचीच बाजू घेईल. ही गोष्ट आपण आत्याला सांगू म्हणजे तिचे डोळे उघडतील. मंजरी म्हणाली. अगं पण. सोनलला वैभवला सांगायची घाई झाली होती पण मंजरीने तिला अडवले. साखरपुड्याची विधी एकदम सुरळीत पार पडली. सर्व खुश होते. फोटो सेशन सुरू झाले होते. सिंधू थोडी शांत शांत होती. रोहितचे वागणे तिला थोडे विचित्र वाटत होते. तो खूपच खुश आणि आनंदी होता. एवढा आनंद कसला होता त्याच्या चेहऱ्यावर तिला कळत नव्हते. जेवणे वगैरे छानपैकी उरकली. सर्व नातेवाईकांनी हजेरी लावली होती. पारवीच्या आई आल्या नव्हत्या. त्या लग्नाला येतील असा त्यांनी निरोप पाठवला होता. साखरपुडा उरकला तसे एक एक पाहुणे आपापल्या घरी जाऊ लागले. दिव्या आणि जय पण संध्याकाळी निघाले. छोट्या श्रद्धाला बाय करायला पारवीला नको वाटत होते. कितीतरी दिवसांनी त्यांची भेट झाली होती. त्यांच्याशी बराच वेळ बोलून पारवी आणि वैभवने त्यांना निरोप दिला. सोनल मात्र जय आणि दिव्याची बॉन्डिंग पाहून गप गार झाली होती. कारण ते दोघे होतेच तसे लाखात एक एकमेकांना समजून घेणारे. जय मुका आहे हे फक्त सोनलला माहीत होते. पण त्याची पर्सनॅलिटी किती प्रभावशाली आहे हे तिने प्रथमच पाहिले होते. साखरपुड्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी वैभव लवकर ऑफिसला गेला होता. सुट्ट्यांमुळे कामात खूप खोळंबली होती. तरी सुट्टी असूनही फोन वर सिच्युएशन हँडल करतच होता. पण जसा मंजरी आणि सोनलला समजले की तो कामावर गेला आहे आणि एवढे दिवस रजा होती म्हणून लवकर परतणार नाही म्हणून त्यांनी पुन्हा त्यांच्या कारस्थानाला सुरुवात केली. दुपारची जेवणे वगैरे करून सर्वांची मस्त झोप झाली होती. फक्त मंजरी आणि सोनलला सोडले तर सर्व त्यांच्या त्यांच्या कामात बिझी होते. आजी, दोन काकी, वैभवची आई आवरता आवरता गप्पा सुरू होत्या. आजी फक्त बसली होती. वैभवची आई, काकी संध्याकाळसाठी भाजी निवडत होत्या. एकीकडे सिंधू आणि रिया साखरपुड्याचे फोटो मोबाईलवर पाहत होत्या. या आता लग्न पण करायचं म्हणजे अजून खर्च नाही का? काकी म्हणाली. अगं एवढा चांगला जावई मिळाला आहे तर खर्चाचा कशाला आणि विचार करतेस? पोरगी सुखात राहिली म्हणजे झाले. आजी म्हणाली. त्यांचे वाक्य ऐकून सिंधू गप्प झाली कारण रोहितचे वागणे तिला थोडे खटकत होते. तो तिच्याशी एवढा प्रेमाने वागत होता की त्याच्या प्रेमावरचा तिला विश्वास बसत नव्हता. किंबहुना त्याच्या प्रेमाची भीती वाटू लागली होती. पण त्याचा स्वभाव तसाच असेल प्रेमळ, कळेल हळूहळू असे विचार करत ती त्याचा फोटो पाहत होती की त्याचाच फोन आला. ती त्याच्याशी बोलण्यासाठी मागच्या दारातून बाहेर निघून गेली. सर्व बसलेले असताना पारवीने सर्वांसाठी चहा आणला. पारवी इथे खाली ठेव. तू पण बस आमच्यासोबत, चहा घे. मी सगळ्यांना इथेच आवाज देते. आईंना वाटत होते की तिला उगाच त्रास नको म्हणून म्हणाल्या. आधीच साखरपुड्याच्या वेळी तिची खूप धावपळ झाली होती ते त्यांना माहीत होते. मंजरीचा नवरा दोन्ही मुलांना घेऊन पुढे गेला होता. मंजरी आत जाणार होती. वैभवची आई आणि मंजरी आणि सोनलला बाहेर चहा घ्यायला बोलावले तसे त्या दोघी आल्या. आत्या, पारवी गरोदर आहे का? एवढी काळजी घेत आहात सर्व? मंजरी मुद्दाम. नाही गं, अजून कुठे, आताच लग्न झाले आहे ना. वैभवची आई हसत म्हणाल्या. पण तरी पाच महिने झाले की. काय पारवी खरंच काही नाही का? की घरात सांगितले नाहीस अजून? मंजरी पारवीला उद्देशून म्हणाली. तसे काही असते तर मी घरात सर्वांना सांगितलेच असते ना. पारवी थोडी चिडून म्हणाली. हो का? मला तर वाटले की तू सांगितले असशील प्रेग्नन्सीबद्दल कारण तुला मी हॉस्पिटलमध्ये पाहिले होते. मग तिथे जाऊन काय करत होतीस? मंजरी म्हणाली. ते मी म्हटले ना की माझी मैत्रिणीला बघायला गेली होती. पारवी म्हणाली. तुझी मैत्रीण आजारी होती की ऑपरेशन करायला आली होती? सोनल म्हणाली. काय? बोल की मंजरी म्हणाली. माझ्या मैत्रिणीचं ॲक्सिडेंट झालेलं त्यामुळे तिची तब्येत ठीक नव्हती. ऑपरेशन वगैरे काही केलं नाही तिने. पारवी तिने नाही केलं मग तू केलं आहेस का? कारण रिपोर्ट तर तसेच सांगत आहेत. मंजरीने रिपोर्ट असलेली फाईल तिला दाखवत. तशी पारवी गप्पच झाली. मंजरीताई ती फाईल इकडे द्या. पारवी म्हणाली. आत्ता काय? आत्ता का? सांग सगळ्यांना की तू काय पराक्रम केला आहेस ते. मंजरी म्हणाली. काय बोलतेस मंजे? आजी म्हणाली. अगं काय झाले मंजरी? कसली फाईल आहे? आत्या तुम्ही सर्व नातू नातू करत असता आणि तुमच्या लाडक्या सुनेने सर्वांच्या नकळत जाऊन ऑपरेशन केलं आहे आणि त्याची ही फाईल आहे. मंजरी ती फाईल दाखवत. ते ऐकून पारवी किंचित घाबरली. ह्यांना समजले आहे की काय? आई, आजी, काकी चकित झाल्या. पारवी हे खरं आहे का? आई म्हणाल्या.
नाही तसे काही नाही. ती फाईल द्या इकडे. पारवी ती फाईल घेऊ पाहत होती. मंजरी देत नव्हती. इतक्यात वैभवही आत आला. त्याची लॅपटॉप असलेली बॅग ठेवत त्याने सर्वांवर नजर फिरवली. सगळे गप्प आणि मंजरी फक्त बोलत होती. पारवी तिच्याजवळ उभी. काय झाले आहे सगळे एवढे शांत? वैभव म्हणाला तसे सर्व त्याच्याकडे पाहू लागले. ये बरोबर टाईमावर आलास तुझ्या बायकोचे प्रताप ऐक आता. सोनल म्हणाली. काय झाले? तो जरा रागानेच म्हणाला. मला काय विचारतोयस पारवीला विचार ना की तिने तुला न सांगता अंगठी गहाण ठेवून अबॉर्शन का केले ते. सोनल म्हणाली. काय? वैभव चकित होऊन पाहत होता. हे खरं आहे का पारवी? आम्ही तुम्ही त्या दिवशी यासाठीच दवाखान्यात गेल्या होत्या का? आई चकित होऊन म्हणाली. आई एक मिनिट. वैभव त्याचे शूज काढत आत आला. मंजरी ताई हे सर्व काय आहे? कुणी सांगितले तुम्हाला? वैभव तिच्याकडे पाहू लागला तसे ती म्हणाली. मला ही फाईल पारवीच्या रूममध्ये मिळाली. यात स्पष्ट लिहिले आहे की पारवीने अबॉर्शन केलं आहे. मंजरी म्हणाली. बघू दे इकडे. असे म्हणत त्याने तिच्याकडून फाईल हिसकावून घेतली. ती फाईल पाहताना त्याने एक नजर पारवीकडे टाकली तशी पारवी वैभवला रागात पाहून गप्पगार झाली आणि खाली पाहू लागली. तसे वैभव मंजरी आणि सोनलकडे रागाने पाहत म्हणाला. तुम्हा दोघींना लिहिता वाचता येतं ना? का काय झाले? मंजरी म्हणाली. ही पारवीची नाही तुझी फाईल आहे. यावर तुझे नाव लिहिले आहे. तुला डायबेटिक टेस्ट करायला सांगितले आहे असे यात दिले आहे. असे म्हणत त्याने फाईल तिच्या हातात आपटली. खरंतर ती फाईल मंजरीचीच होती. ज्यावेळी तिने पारवीला पाहिले तेव्हा मंजरी तिथे चेकअप करायला आली होती. आता तिला पुन्हा त्या दवाखान्यात जायचे होते त्यामुळे तिने फाईल सोबत आणली होती. त्यामुळे सेम फाईल असल्यामुळे सोनलने चुकून पारवीऐवजी ही फाईल आणली होती. हे ऐकून पारवीच्या जीवात जीव आला आणि ती वर पाहू लागली. सर्वांनी डोक्याला हात मारून घेतला. नशीब आपण पारवीला काही बोलून गेलो नाही नाही तर उगाच या पोरींमुळे तिच्याशी वाईट झालो असतो. अरे ही फाईल इथे कुठून आली? मंजरी सोनलची फाईल. सोनल ती फाईल आण जा. आणते आणते थांब. सोनल जाऊ लागली. थांब सोनल. Shut up. तुम्हा दोघींना मी जेवढे बोलायला टाळतोय तुम्ही दोघी अति करत आहात. पारवीच्या मागे का लागल्या तुम्ही दोघी? ती कधी एक शब्द तरी उलट बोलले का तुम्हाला? काय प्रॉब्लेम आहे तुमचा? वैभव आता चिडून लाल झाला होता. त्या दोघी एकमेकींकडे पाहत होत्या. अरे पण वैभव खरंच पारवीने अबॉर्शन केलं आहे. फाईल आहे आमच्याकडे. मी लगेच फाईल घेऊन येते. असे म्हणत सोनल गेली पण तिला काही ती फाईल सापडतच नव्हती. अरे ती फाईल कुठे गेली?
तिने शोध शोध शोधली पण फाईल तिथे नव्हतीच. सोनल, अगं लवकर आण फाईल मंजरी म्हणाली. फाईल नाही मिळत आहे सोनल येत म्हणाली. झाले तुम्हा दोघी बहिणींचे समाधान? कशाला उगीच पोरीला त्रास देत आहात? सोनल तर बारीक आहे. तुला पण अक्कल नको का मंजरी? आई चिडून म्हणाल्या. त्यावर पारवी रडण्याची ॲक्टिंग करत पपीफेस करत मंजरी म्हणाली. होती ना मग कुठे गेली ती? उंदराने खाल्ली का मांजरीने? वैभव रागातच म्हणाला आणि निघून गेला. उगाच पारवीवर भलतेसलते आरोप लावणार असाल तर ते मी सहन करणार नाही. सून नाही, मुलगी आहे ती माझी. आई म्हणाल्या. त्यावर दोघी बहिणी चिडीचूप. त्यांचा डाव त्यांच्यावर उलटला होता. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर जरूर व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या कथा मालिका तुम्हाला अशाच पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.